तात्या,
तात्या, आता बैठक झाली.
दादा, काय चर्चा झाली मोहन जोशींची? तुम्हाला ऑफर दिली आहे का लोकसभेसाठी किंवा काँग्रेसमध्ये येण्यासाठी?
आणि लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोलणं, फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल, असं त्यांनी आत्ता मला सांगितले. बाकी ते मला बोललेत की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे, राहुल गांधी साहेब काहीतरी आता आलेले आहेत, सतरा तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत, त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसंग बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला की मला म्हणलं की मी एक दोन दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीलाच चालले, मी तिथं पण बोलतो, पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं. बाकीचे जे काही विषय असतील ते मी नंतर इतर सगळ्या, कारण त्या लोका पदाधिकाऱ्यांबरोबर पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचा निर्णय एक दोन दिवसामध्ये सांगतो म्हणून.
आता कालपासून साधारणतः किती लोकांशी बोलणं झालं? मनसेने काही मनसेच्या नेत्यांशी देखील बोलणं झालंय का? कोणकोणत्या पक्षातील नेते मंडळीचा तुम्हाला फोन आला?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमचे येऊन गेले, परंतु मी त्यांना रात्रीच सांगितलं की मी खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही, त्यामुळं मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका, कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही माननीय राजसाहेब ठाकरेंना मी फसवलेलं नाही आहे आणि आता जर मी माघारी येणारच नाही आहे तर मग मी साहेबांसंग बोलून त्यांना का फसवू? त्यामुळं मी माझ्या परतीचे दोर स्वतः कापलेले आहेत, त्यामुळं मला कृपया बोलायला लावू नका, मी असं सांगितलं.
नाही, काँग्रेस काँग्रेसमध्ये मोहन दादा काय बोलले?
चोवीस तास केलेले आहे.
कुणाशी बोलणं करून दिलंय, फोन झालाय किंवा?
नाही, फोन बोलणं कोणासंग करून दिलेलं नाही आहे, परंतु त्यांच्या पक्षाचे जे काही जबाबदार लोक आहेत, ज्यांना महाराष्ट्रामध्ये से ही त्या लोकांसोबत ते बोलणार आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटतं की त्यांचा आता दौरा चालू आहे, सतरा तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे, तोपर्यंत येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते, पण तुम्ही काँग्रेसमध्ये या असं मला बोलले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.